हो येस, आउटसाइड the off stump. पुन्हा एकदा चांगला चेंडू, अप्रतिम दिले. बघूया कुठल्याही प्रकारचा जर बॅकफुटला गेला असता, स्टेअर केला असता नक्की धाव मिळाली असते, परंतु चांगला चेंडू अप्रतिम मारा, कुठल्याही प्रकारचा फ्रीडम स्वातंत्र्य मिळत नाही. अतिशय धाक मारा, डॉट बॉल, निर्धाव चेंडू, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून रोहित घरत. पहिल्या षटकात फक्त इनमिन 3 धावा. काय जबरदस्त सुरुवात केली, कारण इंग्रजीमध्ये म्हण आहे well begun is half done. आणि हा येस फ्लिक करायचा आहे, पुन्हा एकदा चांगला चेंडू, चेंडू जाईल डीप थर्ड मॅनला आणि पंचांचा मात्र आणि फलंदाज बाद होईल. आणि हा पहिला धक्का, पहिल्या विकेटचा बदन, पहिला ब्रेक थ्रू. अतिशय खराब सुरुवात, डळमळीत विकृत सुरुवात. पहिल्या विकेटचा कारदावा आहे, प्रथम विकेट स्वाहा. थांबा, काय झालं? एलबीला रिव्ह्यू नसतो बा, कुठला नवीन नवीन नियम तुम्ही घेऊन आले बाबा? एलबीला रिव्ह्यू नसतो, मग अंपायर ठेवून फायदा काय सांगा मला? मग तुम्ही तुमचा निर्णय द्या मग. आणि नवीन गोलंदाज फलंदाज, वन डाऊन the फलंदाज धनेश माळगावकर. धावसंख्या 3 for the loss of 1 wicket. अतिशय कमी धावसंख्या, जुजबी वाजवी मामूली किफायती धावसंख्या. 67 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. टार्गेट नक्कीच कठीण असेल, अटॅक करावा लागेल, आक्रमण करावं लागेल. दे माय धरणी एक योग्य पार्टनरशिप तुम्हाला द्यावी लागेल. धाकटी जुई संघाचा सध्या तरी जबरदस्त वर्चस्व, हुकूमत, सामन्यावर मजबूत पकड. बॉलिंग मार्कवर तयार ANKESH PATIL. Right arm होते विकेट, पुन्हा एकदा आउटसाइड the off stump. काय जबरदस्त चेंडू, अचूक टप्पा, नियंत्रित गोलंदाजी आणि हा असेल डॉट बॉल. पहिल्या षटकात पहिल्या 2 चेंडूमध्ये फक्त 3 धावा आणि हा असेल 7वा बॉल डॉट. हो यस, पुन्हा एकदा चांगला चेंडू, काय भेदक मारा, चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, जबरदस्त व्हरायटीज, वैविध्यपूर्ण मारा आणि फलंदाज अक्षरशः अचंबित झाला, अवाक झाला. भेदक गोलंदाज पुन्हा एकदा आविष्कार, चमत्कार, साक्षात्कार. डॉट दिल्याने 8वा चेंडू डॉट बॉल. ओजी 7 राठी. टॉस जिंकून पहिल्यांदा खेळ स्वीकारली फिल्डिंग.
आणि हा येस, पुन्हा आउटसाईड the off stump. नववा चेंडू, डॉट बॉल. आणि हा मला वाटते मेडनच्या मार्कवर पाच चेंडू लगातार सलग अविरत अनवरत डॉट बॉल, निर्धाव चेंडू, जबरदस्त मारा केला. बॉलिंग मार्क होता Ankesh Patil. Last delivery in the second over. आणि ह्या येस, पहिलं षटक आणि अशा प्रकारे अंकेश पाटील मेडन ओव्हर, निर्धाव षटक, काय भेदक मारा केला आणि प्रतिस्पर्धी संघाला पराभवाच्या खाईत, पराभवाच्या दलदलीत अतिशय भन्नाट मारा, सुसाट मारा, बेछूट मारा, बेधुंद बेदरकार मारा केला. 12.